बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, दोबारा आ जाइए इस नए वीडियो के अंदर. आप सबका इस्तकबाल है, welcome है. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे, welcome आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 9वी विषय मराठी आंतरभारती पाठ क्रमांक 4 दादू प्रश्नोत्तर आणि स्वाध्याय. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या पाठातील प्रश्नोत्तर आणि स्वाध्याय बघितले होते. भाग 1 पार्ट 1 पहिला भाग या पाठातील प्रश्नोत्तर आणि स्वाध्यायांचा झालेला होता. त्याच्या पुढील भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढचा भाग सुरू करू. पुढचा भाग आपला आहे प्रश्न क्रमांक 3 आपर्यंत आपला झाला होता. तर प्रश्न क्रमांक 3 ई आपण सुरू करू. तर बघा, प्रश्न क्रमांक 3 ई आपल्यासमोर आहे. खालील शब्दांना पाठातील विरुद्धार्थी शब्द शोधा. खाली काही शब्द दिलेले आहे, तर पाठामध्ये आलेले विरुद्धार्थी शब्द त्यांच्यासाठी आपल्याला शोधायचे आहे. तर बघा, पहिले शब्द आहे कुरूप, दुसरं कडू आणि तिसरं गरम. तर यांच्यासाठी कोणते शब्द आले? तर बघा, कुरूप याच्यासाठी सुंदर विरुद्धार्थी शब्द, कडू याच्यासाठी गोड आणि गरम याच्यासाठी थंड हे विरुद्धार्थी शब्द आलेले आहेत. पुढचा प्रश्न आपल्यासमोर स्वमत लिहा, हा शेवटचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे, दादूने लेखकाच्या मित्राच्या कामाला नकार दिला, ही घटना तुम्हाला काय शिकवते? तर बघा, याचे उत्तर आहे, दादूने लेखकाच्या मित्राच्या कामाला नकार दिला. या घटनेतून मला अशी शिकवण मिळते की स्वतः बियर पान करू नये आणि जर कोणी बियर पान करत असाल तर त्याला नकार द्यावा, त्याची साथ देऊ नये. जर कोणी वाईट सवयी अंगी लावून असेल, जर कोणी वाईट सवयी आपल्या अंगी लावत असेल किंवा लावून असले वाईट काम करत असेल तर त्याला त्याच्यापासून रोखण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या चांगल्या तत्वांशी प्रामाणिक राहून आपल्या परिसरातील नागरिकांना आणि लोकांना चांगल्या चांगल्या सवयी लावण्यासाठी मी प्रयत्न करीन. पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे की दादूच्या स्वभावातील गुणविशेष तुमच्या शब्दांत लिहा. दादूच्या स्वभावामध्ये कोणते कोणते गुणविशेष होते हे आपल्याला पाहायचे आहे. तर बघा, दादूच्या स्वभावातील गुणविशेष. दादू हा लेखकाला लाभलेला अनुभवी गडी होता. प्रथम दर्शनी म्हणजे पहिल्या नजरेत जेव्हा लेखकाने त्याला पाहिले तर लेखकाला तो लबाड वाटला, पण दादूमधला प्रामाणिकपणा पाहून लेखक चकित झाले. दादू दिसायला जरी शूद्र असला तरी त्या शूद्रपणाच्या आत त्याच्यामध्ये एक सौंदर्यपूर्ण व्यक्तिमत्व होते. दादू हा सांगण्याआधी सर्व कामे करून ठेवत असे. लेखकाला जराही त्रास होऊ नये याची दादू नेहमी काळजी घेत असे. त्याची काळजी पाहून लेखकाला आईची आठवण येत असे. असा हा दादू होता.
तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे आपल्यासमोर, पाठातील तुम्हाला सर्वात आवडलेली बाब तुमच्या शब्दांत लिहा. तर बघा, या पाठात मला सर्वात आवडलेली बाब, दादूने लेखकांना बियर आणण्यास नकार दिला आणि बियर पिण्यापासून लेखकांना रोखले. पाठातील ही बाब मला सर्वात आवडली. वडील भावनेने दादू रडू लागला आणि लेखकाच्या या कृत्याचे दादूला वाईट वाटले. दादू म्हणाला, साहेब, मी नोकरीसाठी रडत नाही, नोकरी जाईल तर जाईल, पण तुमच्याऐवजी जर माझा मुलगा असता तर मला तेवढेच दुःख वाटले असते. या उद्गारातून लेखकाबद्दल दादूची असलेली माया आणि आपलेपण आपल्याला दिसत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दादूला लेखकाचे हे कृत्य फार वाईट वाटले आणि त्याला रडू कोसळले आणि तो विचार करू लागला की जर लेखक याच्याबद्दल माझा मुलगा असता तर मला काय वाटले असते. तर विद्यार्थी मित्रांनो, असं आपण या पाठातील प्रश्नोत्तर आणि स्वाध्याय पाहिलेलो आहे. इथं हा आपला हा व्हिडिओ संपला आहे. तर आपण या पाठातील प्रश्नोत्तर आणि स्वाध्याय आपल्या वहीत लिहून काढावे आणि पुढच्या व्हिडिओचा वेट करावा. तोपर्यंत शुक्रिया, खुदा हाफिज़. मिलते हैं अगले वीडियो में.